नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण हे जवळे कडलक येथील हे युवा शेतकरी आहेत, तर त्यांचा परिचय ते देतील. माझं नाव Milind Dalvi, Organic farmingमध्ये आपलं स्वागत आहे. सर, नाव सांगा तुमचं.
नमस्कार, माझे नाव संतोष तानाजी कवडे, राहणार जवळे कडलक, तालुका संगमनेर. मी एक युवा शेतकरी म्हणून इथं कार्यरत काय काम करतो. माझी शेती कमीत कमी 2.5-3 एकर आहे. मी सध्या कमीत कमी Milind Dalvi यांच्याशी 4-5 वर्षापूर्वीचे जुने संबंध आहे. तेव्हापासून रासायनिक हे कमीत कमी वापरत आहे. म्हणजे एखाद्या पिकाला 10-20%च फक्त रासायनिकचा उपयोग केला जातो व आपल्याला पावसाळ्यामध्ये जास्त फंगीसाईडचा उपयोग करावा लागतो, तेवढ्यापुरते बुरशीनाशक म्हणून वापर करतो.
बुरशीनाशक, हां.
बाकीचं सगळे आपलं झालं कीटकनाशक वगैरे सगळं ऑर्गॅनिकमध्ये मी वापर करतो.
तुमचे कोणते कोणते पीक असतात शेतात?
माझी सगळ्यात जास्त ब्रोकलीचं पीक घेतो मी. त्यानंतर आता नवीनच मी आईसबर्गची निवड केलेली आहे.
हां, तिकडं.
त्याच्यानंतर कोबी. आईसबर्ग आणि कोबी हे माझं पहिलं पीक आहे. मी याच्या अगोदर फक्त ब्रोकली हे पीक घेत होतो. जर प्रत्येक सीझनला माझी कमीत कमी 10,000च्या आसपास काडी राहते. पण माझं कंटिन्यू चालू राहतं. ब्रोकलीचं पीक एक संपलं का दुसरं चालू राहतं.
आणि त्याला कंटिन्यू तुम्ही मायक्रोरायझा?
कंटिन्यू मायक्रोरायझर हे सीड किट पहिल्यांदी रोप आलं तर लावायच्या वेळेस मी ते सीड किटमध्ये बुडवतो आणि एक 10 दिवसांनी रूट डेव्हलप व्हायला लागले का मायक्रोरायझर हे कमीत कमी 20 गुंठ्याला एक अर्धा किलोचा पॅकेट मायक्रोरायझर हे देतच असतो. याचा फायदा असा मला असा होतो की कमीत कमी मला खताची गरज निर्माण होते.
एकंदरीत हा फायदा
याचं मुळाची डेव्हलपमेंट इतकी जबरदस्त असून का बाकीच्या खताची गरज कमी होते. मी जास्तीत जास्त शेणखत आणि ऑर्गॅनिकमधलं ग्रीन पॉवर हे आणि एक ते त्याचा यूज करतो, बायो बायो एफ म्हणून एक बेसल डोस करतो त्याचा.
बायो एफ. म्हणजे बऱ्यापैकी तुम्ही ऑर्गॅनिकच ट्रीटमेंट करतात, खतं पण आपलेच वापरतात.
त्याच्यावर कोणत्याही ऑर्गॅनिकच वापरतो मी. हो, आता याला पुढचा फवारा माझा सायझर आणि हे वापरतो मग देणारे.
ठीक आहे, चालेल. ऑर्गॅनिक प्रोडक्ट वापरून तुम्ही समाधानी आहात का?
समाधानी म्हणजे मी रासायनिकपेक्षा ऑर्गॅनिक वापरून माझा खर्च म्हणजे जवळपास 70% कमी झालेला आहे.
70% खर्च कमी.
खर्च कमी झाला माझा 30% खर्चावरच सगळे प्रॉडक्ट निघतात, म्हणजे सगळं शेती डेव्हलप करतो मी.
आणि उत्पादन? शेती. आणि मालाची क्वालिटी साईज कशी निघते तुमची?
मालाची क्वालिटी अशी असते का माझा आता मी इथं मंगळापूर आणि राजापूरला झालेले मॉल आहे त्यांना पूर्णपणे पीस व पोस्ट करतो. हा, पण माझं आता असं तिथं क्रेडिट झालेलं आहे का माझा माल चालू झाल्यानंतर ते कोणाला ऑर्डर देतच नाही, डोळे झाकून माझा माल उचलतात.
नगांवर माल देता तुम्ही. हां, म्हणजे मालाची क्वालिटी चांगली आहे तुमची.
मालाची क्वालिटी एक नंबर राहते. ग्रेनरी म्हणजे इतकी जबरदस्त ग्रेनरी राहते का कोणत्याही प्रॉडक्टला एवढी ग्रेनरी नाही.
हां.
फक्त एका फवाऱ्यावर एवढी ग्रेनरी आहे, मायक्रोरायझर सोडलेलं आहे फक्त.
बरं, ओके, धन्यवाद सर.
Thank you.
म्हणजे डेव्हलप चांगलं होईल होतं, पण जे मरकं रोप आलं का ते असं बारीकच राहिलं, डेव्हलप नाही व्हायला.